श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या KRRISHVI चॅनलमध्ये. आज काय तसं जास्त काम नाही होता, म्हटलं सहज MIDCमध्ये जाऊया. MIDC म्हणजे कुडाळ MIDC. इकडे मी एक वुडनमध्ये जेवढा काम बनता म्हणजे लाकडाचे बेड म्हणा, सोफा सेट, चेअर, डायनिंग वगैरे, तर सगळं या आमच्या कंपनीत बनता. तर मी तुमका दाखवतोय कंपनी. दुसरो कन्सेप्ट मी असो केलं आहे की सध्याच्या ह्याच्यात सोफा कमबेड भरपूर चालता. सोफा कमबेड ह्यो जो विषय आहे ना तो भरपूर चालता, कारण 1 BHK असतात, कोणाकडे 1 RK असतात. मग गेस्ट वगैरे इल्यावर जो प्रॉब्लेम होता त्याच्यासाठी आम्ही एक सजेशन काढला की लाकडामध्ये आम्ही कमबेड बनवलो. आणि बाकी कमबेड येतात पण ते बाकीचे कमबेड कसे ते ओढूचे असतात. मग त्याच्यासाठी जी चॅनल पट्टी वापरली जाता, जी हायड्रोलिक पंप वापरलो जाता, हे डॅमेज होऊचे चान्स असतात 1-2 वर्षानंतर. मग आम्ही असा केला की लाकडातच चांगले कमबेड बनवायचे, चांगल्या क्वालिटीमध्ये, रेट पण रिजनेबल द्यायचे आणि टिकाऊ वस्तू पण द्यायची. म्हणून आम्ही एक कमबेड बनवलो. मी सहज तुमका दाखवतोय, एक्सप्लेन करतोय आणि कशा प्रकारे तो कमबेड बनवलो. तुमका जर तो आवडलो, त्याचा पॉलिश म्हणा, फिनिशिंग म्हणा, तर तुम्ही कमेंट करून माका सांगा. हे आता बघितलं तर दिवाण आहे बघा. आपल्याकडे दिवाण भरपूर जण आपण बघतो, आपल्याकडे असतात दिवाण, पण त्याका कसं प्लाय वगैरे वापरलो जाता, पण आम्ही पूर्ण लाकडामध्ये गेलेलो आहोत. आणि त्याका दरवाजा पण वेगळ्या पद्धतीचे दिलेले असतात. एक अजून थोडा काम बाकी आहे त्याचा, हँडल वगैरे लावचे होत. तर पूर्ण पॅक हा दिवाण ह्यो. बाकी कसे 4 पाय येतात. आणि इकडे पण आम्ही त्याका दरवाजा दिलो. हे इथून पण ओपन होऊ शकता, इकडून पण ओपन करू शकतो, त्याच्यानंतर आपण वरून पण ओपन करू शकतो. भाई थोडा ओपन कर, थोडा दिखा. हे बघा, हे असा ओपन करू शकतो. पूर्ण एकदम अँटिकमध्ये गेला आणि टिकाऊ गेला. रेट पण रिजनेबल असतात एकदम. आता ते हँडल नाहीत म्हणून असा ओपन करूचा लागता. क्वालिटी पण बघू शकतात. पॉलिश तुम्ही तर एक नंबर. ह्या पॉलिश तुमका पूर्ण एकदम फिनिशिंग बघा किती चांगला, कारण ह्या पूर्ण मशीन पॉलिश होता, सगळं पूर्ण मशीनवर पॉलिश होता पूर्ण. हवे आता पॉलिश आणि कस्टमरांका ह्या पॉलिश हव्या आता म्हणून ह्या पॉलिश दिलं. चलो करू, नीचे करू. अशी खूप काम बनते. हे आता टिपॉय असत, हे सागवानमध्ये टिपॉय असत, याचा पण काम बाकी आहे अजून. 80% पॉलिश आहे, फक्त 20% पॉलिश करून ठेवलं. त्याच्यानंतर तुमका कमबेड मी सांगितले, तो कमबेड दाखवतोय. हे बघा, हे आता सेट हा, 2 चेअर असत. आणि आता तुमका वाटतलो कसो ह्यो सोपो हा, वाटताना वाटतलो एकदम सोपो हा. भाई वो थोडा ओपन करो हा.
एकदम सोपंच वाटतलो. अशी ती असा डोक्या चालवलो आम्ही. आता झालो कम बेड तयार. बघा, दोन माणसं कम्फर्टेबल आरामात झोपतली आणि मजबूत लाकडामध्ये असल्यामुळे. पाहू शकता तुम्ही, पूर्ण बिजागर दिलो मध्ये, एकदम पूर्ण सलग मोठी पट्टी दिलो, मग डॅमेज होतो काय विषयच नाही. पट्टे तुम्ही बघू शकतात किती सपोर्ट आहे, एकदम मजबूत. परत त्याका कुशन येताला, कुशन इल्यावर त्याका चांगलो लुक येतलो. परत आपणाक हँडल हे काय जमनीक लागत नाहीत, हँडल आपले इथे गॅप रावता, फक्त इथे मी छोटूसं हे दिलंय, मग ह्यो जमनीवर रावता, कारण मिडलला सपोर्ट असा, तिकडे त्याका सपोर्ट दिलेलोच आहे. रखो, ये रखो. आता लुक तुमका लक्षात येतलो बघा. आता पूर्ण असं फोल्ड होतलो. आणि कसं असतं याचा, कधी कधी याचा वापर असता का, रेग्युलर वापर नसता, त्याच्यामुळे हे बघा, आता सोपं झालं. ह्याच्यामध्ये येतली गादी, एक गादी जी असतली ती याच्यामध्ये येतली आणि एक गादी असतली ती बॅकला येतली. आणि मग तो खाली पाडल्यावर झोपताना आपण त्या दोन्ही गादी टाकून ते पूर्ण कम बेड कवर होता तो. आणि प्लस एक चेअर येतात दोन, म्हणजे दोन्ही कामं झाली. फुल सेट पण झालो आणि कम बेड पण झालो. अजून पण भरपूर काय काय बनवलं, आता हळूहळू तुमका दाखवेन मी. बेड असत, टिपॉय असत, डायनिंग असत. तर इथे आमच्याकडे क्वालिटीमध्ये मिळता सगळा. कोणाक जर काय हवे असत तर कॉन्टॅक्ट करा, देऊया बनवून. आणि प्लस साईज हव्या त्या साईजमध्ये डिझाईन पण बघू शकता तुम्ही. आणि हेवी हा, पूर्ण पूर्ण हेवी हा. काय बघितल्यावर लक्षात, पूर्ण हेवी. तसं एक दोघे जण तिघे जण उचलूक लागतलेच, तिघे जण तर हवेच उचलूक, एवढं हेवी हा. असं काम चालता पॉलिशचा वगैरे. फिनिशिंग परत एकदा दाखवतोय. पूर्ण तुम्ही ओळखू शकत नाही की हा कसं असता, पॉलिशवर सगळा डिपेंड असता. पॉलिशमध्ये भरपूर प्रकार असतात. एक साधा आपण कपड्यान मारतो होता वेगळा, आणि ह्या आमचा आता मशीन पॉलिश, पूर्ण कॉम्प्रेसरवर काम चालतं, मशीन पॉलिश पूर्ण. असे दरवाजा पण, हे पण आता ऑर्डर हा दरवाजाची. दरवाजा प्लस ही चौकड हा, चौकड बघू शकता तुम्ही. एक हॉटेलची ऑर्डर हा ती. पूर्ण फिनिशिंग बघू शकता चौकडचा. कोणाक दरवाजा चौकड वगैरे लागले तरी आम्ही बनवतो.
टिपॉय वगैरे यांका काय होणार नाही. एकदा टिपॉय ही नेली का 50-50 वर्ष बघूकच नको काय, एवढी क्वालिटी. हे आता वाटतला तुमका काय की सगळा झालेला, रेडी झालेलो. तो रेडी नाही अजून, ह्याच्यावर दोन कोट येतले पॉलिशचे. बघा, अजून घासकाम चालू हा. म्हणजे आता ओरिजिनल पॉलिश अजून बाकी हा. खूप वेगळं लुक येतलो त्याचा. चला तर नंतर दाखवेन कधीतरी तुमका, असेच प्रोडक्ट आमचे दाखवेन. माझे व्हिडिओ बघत राहा. असा काय काय तुमका दाखवत जाईन मी. पण भरपूर काम चालू हा. इकडे आमचा मशिनीचा डिपार्टमेंट वगैरे हा. बघलात तुम्ही कसो सोफा कम बेड बनवलो होतो. तुमका जर आवडलो असत तर सांगा, कोणाक हवं असत तसं देऊया बनवून. दुसरी गोष्ट म्हणजे आता काय जास्त मी व्हिडिओ करत नाही. तुमका असेच माझे प्रोडक्ट बघूक मिळतील, नवीन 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 काय काय तुमका बघूक मिळत. तर तुमच्याकडे जर काय सजेशन असत, काय आयडिया असत तर आमका सांगा, तसं आम्ही काहीतरी बनवू.
हे असे कुशनमध्ये पण कमबेड येतात. याच्या अगोदर पण मी कमबेड हे दिलंय, पण यांका वॉरंटी असता, 5 वर्ष वॉरंटी, 7 वर्ष वॉरंटी. 1-2 वर्षातले पण चांगले येतात, इले तर चांगले येतात, नाहीतर कधीतरी येता पंपचो वगैरे प्रॉब्लेम. मग त्याच्यासाठी आम्ही कसा सजेशन केला की लाकडामध्ये घेतलो तर बेस्ट. हे पण बेस्ट असतात, पण यांची प्राईस जरा हाय असतात, त्याच्यामुळे लाकडामध्ये साधारण असं परवडाक शकता बऱ्यापैकी reasonable rate मध्ये. आणि लाकडामध्ये मजबूती पण तेवढी चांगली येता. भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.